आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
नमस्कार. हाच तो दिवस धनत्रयोदशीचा, ज्या दिवशी मी ह्या काही महिलांना तुम्हा पुढे आणण्याचा प्रयत्न सुरू केला होता. आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलला दोन वर्ष झाली आहेत आणि त्याबरोबरच मी आज yavatmal शहरातील पंचावन्न महिलांना तुमच्या पुढे आणलाय, याचा खरोखर आनंद होत आहे. त्यासोबतच मला एक आनंदाची बातमी अशी द्यायची आहे की सायन्शा फाउंडेशन, जिचं लेखन जगातल्या सतरा देशात वाचलं जातं, अशा अमृताताई खंडेरावच्या महिला मदत केंद्रातर्फे मला या वर्षीचा पहिला प्रोत्साहन पुरस्कार जाहीर झाला आहे. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy Diwali.